शिरपूर येथील पित्रेश्वर कॉलनी गरबा मैदानावर भाजपा महायुतीचे शिरपूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार आमदार काशीराम दादा पावरा यांच्या प्रचारार्थ माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी घेतली जाहीर सभा. या सभेप्रसंगी व्यासपीठावर आमदार काशीराम दादा पावरा, भाजपा प्रवासी नेते दीपक देसाई, विधानसभा भाजपा महायुती समन्वयक डॉक्टर तुषार रंधे, भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, निवडणूक प्रभारी के डी पाटील, माननीय राजगोपाल भंडारी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, भाजपा जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी, नगरसेवक मनुदादा पाटील, रोहित रंधे, हेमंत पाटील, श्यामकांत इशी, दिनेशदादा मोरे, संजय अशापुरे, सुरेश अहिरे, गणेश साळवे, हर्षल राजपूत, रज्जाक कुरेशी, इरफान मिर्झा, राजू कमरोद्दीन शेख, भुरा राजपूत आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रचार सभेला शिरपूर शहरातील महिला व पुरुष हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम दरम्यान शिरपूर शहरातील भोई गल्ली येथील महिला मंडळानं माजी मंत्री अमरीशभाई पटेल यांचे गुलाब पुष्पांचा मोठा हार घालून सत्कार केला असून समस्त भोई गल्लीतील महिला वर्ग अमरीशभाई आम्ही आपल्या पाठीशी आहोत असं आश्वासन दिले.
आज बी आमच्या गाव, आमच्या घराण्यामध्ये सरपंच पद देतं. माझा मुलगा सरपंच आज का देतं? आपण सेवा म्हणून काम करतो आणि आज बी सेवा म्हणून काम करतो आहे. आमदारकी अंगात टाकलेली नाही, टाकणार नाही. आणि मी काय कमवलं? मी विश्वास कमवलं आहे. काय कमवलं? लोक पैशांच्या मागे फिरतात, मी विश्वास कमवलेला आहे. ही माझी कमाई आहे. बिना मागे मिळतं मला, हे कमवलेलं आहे. त्यामुळे मी आपल्याला विनंती करेल की मला संधी आलेली आहे आणि पाच वर्ष मी दुःखासुखामध्ये जातो, लग्नामध्ये जातो, साखरपुड्यामध्ये जातो, गरीब लोकांपर्यंत पोहोचतो. माझ्या ऑफिसमध्ये एखादा गरीब मनुष्य आला असेल आणि तहसील ऑफिसमध्ये काम असेल किंवा बी डी ओ पंचायत समिती काम असेल, मला वाटतं या हा मुलगा त्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचणार, माझ्या गाडीमध्ये बसून मी घेऊन गेलेलो आहे, असं सुद्धा काम केलेलं आहे.
आणि त्यामुळे मला आपले नेते बी माझ्या, माझ्यावर विश्वास करतात, पक्ष बी माझ्यावर विश्वास करतो, काम करतो म्हणून करता ना, आणि आपण बी माझ्यावर विश्वास केलेला आहे. भविष्यामध्ये आपला तालुका सुखी समृद्धी आपल्याला बनवायचा आहे, आणखी चांगला आपल्याला विकसित का तालुका बनवायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून भविष्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेल की येणाऱ्या वीस तारखेला जे काही मतदान होणार आहे ते मतदान कमळाच्या फुलच्या समोरचं बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करा असं मी आपल्याला विनंती करतो. आणि मी आपल्याला विश्वास देतो, जसं मी पंधरा वर्ष आपल्या नेत्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, आता मी चौथ्यांदा आमदार म्हणून गेलो तर डबल टिबल काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपला तालुका हा विकसित तालुका बनवायचा आहे, आपले शहर आणखी विकसित करायचं आहे. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला वोटिंग करून मला भरघोस मताने विजयी करा असं विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ही व्यवस्था मी करतोय. पुढच्या वर्षापासून एकशे वीस मुलं घेणार आहे. शेड्यूल कास्ट असो, शेड्यूल ट्राईब असो, नॉमेडिक ट्राईब असो, ओबीसी असो, मुसलमान असो आणि सामान्य गरीब माणूस, लास्ट माणूस असेल, त्याचा मुलगा जर हुशार असेल ते सर्वांसाठी एकशे वीस मुलं घेतो आहे. किती रुपये नुकसान आहे? हे फक्त पंच्याहत्तर मुलामध्ये आम्हाला साडेतीन करोड रुपये नुकसान, पुढच्या पाच करोड रुपये नुकसान होणार आहे. पाणीच्या मागे आम्ही पाच करोड रुपये दरवर्षी टाकतो. आपण आमदार कार्यालय बनवलंय, एकशे वीस लोक काम करतात, तिथे वीस लाख रुपये महिन्याचा खर्च आहे. हे माझ्या स्वतःच्या पैशाने करतोय, कोणी खर्च करणार नाही, कोणी असं मनापासून करणार नाही. आणि ज्याला हृदय आहे, ज्याला गाव बदलायचं आहे, ज्याला तालुका बदलायचा आहे, त्याच्या लास्ट माणसाचा जीवन बदलायचं आहे, तो हे सगळं काम करणार आहे. आणि ते कामसाठी आमचे आमदार आपला बरोबर काम करतायत. बोले सयाजीराव, अरे आम्ही चांगली काही काम घेऊन जातो तर माझी सही नंतर ते वाचून सही करतात. कोणी मूर्ख माणूस पंधरा वर्षामध्ये नसतो. आता पंधरा वर्ष होऊन गेले त्यांना, त्यांनी सांगितलं आपले बाजूचे आमदार त्यांना काय शिकवतात, पण ते शिकत नाही, अशी चुकीचं काम ते करत नाही. आणि अशा माणसाला आपण निवडून देणार नाही तर कोणाला आपण निवडून देणार आहे? या तालुक्याच्या विकासासाठी, आखरी माणसाचं जीवन बदलण्यासाठी ते माझ्या बरोबर अहोरात्र काम करतायत. आणि त्याची जर आपण विच्छेद नाही करणार, त्यांचे असे लोकांच्या जतन करणार नाही जे कुठल्याही भानगडमध्ये नाही, ते कुठल्याही चुकीच्या लोकांना बरोबर घेत नाही. मी एक वचन देऊन लास्ट बोलतो, या तालुक्यामध्ये आणि या शहरामध्ये कुठलाही दंगा फसाद गुंडगिरी हे होऊ देणार नाही, हे वचन आपल्याला देतो. आणि पुढल्या पाच वर्ष पुढे तुमच्या जीवन बदलायला मी अहोरात्र आम्ही दोघे काम करणार आहे. आणि त्यामुळे माझी एक विनंती आहे आणि ते तुम्ही इतक्या वर्षापासून मान्य करत आलेले आहे. कोणी छुपा सांगत असेल, कोणी मागून सांगत असेल, कोणी कानात सांगत असेल, कोणाच्याच ऐकू नका. एकच माणसाचं ऐका, ते माझा ऐका. माझा अनुभव घेतलाय, माझा पस्तीस वर्षाचा तुम्हाला अनुभव आहे. आणि त्यामुळे आपले आमदाराला काशीरामजी पावरा साहेबांना भरघोस हजारो मताने निवडून द्या हे मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाईसाहेब.